स.प.महाविद्यालय आणि दुर्गा ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने स.प.महाविद्यालयामध्ये विद्यार्थिनींसाठी मी दुर्गा अभियान राबवण्यात आले. यावेळी शेकडो विद्यार्थिनींनी या अभियानात सहभाग घेतला. यावेळी महाविद्यालयामध्ये दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे विद्यार्थिनींच्या तक्रारीसाठी तक्रारपेटी बसवण्यात आली आहे. या तक्रारपेटीचं उद्घाटन विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस विजयमाला पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष अभय भोर, स.प.महाविद्यालय शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य शाळीग्राम सर, स.प.महाविद्यालयाचे मुख्याध्यापक गायकवाड सर, उपप्राचार्य धनंजय दिवटे, देवानंद साठे आणि मान्यवर उपस्थित होते. दुर्गा ब्रिगेड संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा दुर्गा भोर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी मुलींना स्वसंरक्षणार्थ कुमारी अवंतिका भोर, कुमारी अनुराधा शेरगिरे, कैलास पाटोळे, विजराज चौगुले यांनी दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे प्रात्यक्षिके दाखवली. मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेऊन पुढील काळामध्ये विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रकारे स्वसंरक्षणार्थ काळजी घेतली पाहिजे आणि समाजामध्ये वावरताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केलं. विद्यार्थिनींना कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्यास त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन किंवा दुर्गा ब्रिगेड संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या तक्रारपेटीमध्ये आपल्या तक्रारी नोंदवाव्यात असे आवाहन यावेळी करण्यात आले.
दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत मी दुर्गा अभियान SP college येथे घेण्यात आलं आणि त्या अभियानामध्ये मुलींना स्वसंरक्षणार्थ प्रशिक्षण कसे घेतले पाहिजे, आत्ताची काळाची गरज बघता, प्रकरणं बघता मुलींनी स्वप्रशिक्षणाचे धडे हे घेतले पाहिजेत. तर दुर्गा ब्रिगेड संघटनेमार्फत त्यांना कोण आपल्यावरती समजा वार केले किंवा मागून कोणी पकडलं तर अशा प्रकारे स्वतःचं आपण रक्षा कशी करावी ह्याच्या माध्यमातून आम्ही हे प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये लाठीकाठी प्रशिक्षण असेल, बॉक्सिंगचे पंच असतील, सेल्फ डिफेन्स असेल, अशा प्रकारचे आम्ही प्रशिक्षण दिले. त्याचबरोबर SP college येथे आम्ही एक तक्रारपेटी बसवली, जी विद्यार्थींच्या ज्या तक्रारी असतील हे त्या ह्या तक्रारपेटीमध्ये टाकतील आणि अशा प्रकारे मी दुर्गा अभियान हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्यात आला आणि विद्यार्थींचा पण मोठा प्रतिसाद या कार्यक्रमाला भेटला. धन्यवाद.
देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या काही अप्रिय घटना घडत आहेत, तरुण मुलींची छेडछाड किंवा त्यांच्यावर होणारे जे अत्याचार आहेत, या अनुषंगाने SP कॉलेजमध्ये दुर्गा अभियान हा अभिनव कार्यक्रम घेण्यात आला. या अभियानात दुर्गा ब्रिगेडच्या दुर्गा भोर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्रामबाग वाडा माननीय विजयमाला पवार मॅडम यांच्यातर्फे दामिनी पथक यांची थरारक प्रात्यक्षिकं या ठिकाणी पार पडली. मुलींना अत्यंत जोशपूर्ण वातावरणात या सर्व स्वयंसेवकांनी अतिशय चांगले धडे दिले आणि स्वसंरक्षण कसं करावं या बाबतीत विद्यार्थिनींना अतिशय चांगला फायदा झाला. याबद्दल महाविद्यालय, दुर्गा ब्रिगेड आणि पोलीस विभाग यांचे आभार व्यक्त करीत आहे.